आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
दोंडाईचा नगर परिषद निवडणूक, नयनकुंवरताई रावल यांचा उमेदवारी अर्ज दाखल. दोंडाईचा येथे नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपतर्फे नगराध्यक्षपदासाठी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या मातोश्री माँसाहेब नयनकुंवरताई रावल यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळी रावलगडीजवळील शिवमंदिरात विधिवत पूजा अर्चना करून मिरवणुकीस सुरुवात झाली. शहरातील विविध धार्मिक स्थळांना भेट देत आशीर्वाद घेण्यात आले. तसेच महापुरुषांच्या स्मारकांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यांना नयनकुंवरताई रावल यांनी पुष्पहार अर्पण केले. यावेळी माँसाहेब नयनकुंवरताई रावल, विकासरत्न मास माननीय सरकारसाहेब रावल, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, सुभद्रा कुमारी रावल, दोंडाईचा पालिकेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र देशमुख, अमित पाटील, धुळ्याचे माजी महापौर प्रदीप करपे, चंद्रकांत सोनार, भाजप जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, शहराध्यक्ष जितेंद्र गिरासे आदी मान्यवर उपस्थित होते. सोनगीर येथील प्राचीन दिगंबर जैन मंदिराच्या जीर्णोद्धाराला आता वेग आला असून मंदिरातील जुन्या मूलनायक प्रतिमेच्या जागी नवनिर्मित एक हजार आठ श्री पुष्पदंत भगवान यांच्या जिन प्रतिमेची स्थापना करण्यात येणार आहे. जयपूरमधील सांगानेर येथे तयार झालेल्या सफेद मकराणा पाषाणातील ही भव्य प्रतिमा शुक्रवारी इंदोर मार्गे सोनगीर येथे दाखल झाली. गावातील गुरु गोविंद महाराज समाधी येथे समाज बांधवांनी प्रतिमेचे प्रथम दर्शन घेत उत्साहात स्वागत केले. त्यानंतर गावातून भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. रथ चौक, जैन गल्ली, गांधी चौक, बाजारपेठ अशा प्रमुख मार्गांनी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीदरम्यान समाज बांधवांकडून पुष्पवृष्टी कर करत दर्शन घेण्यात आले. गावातील सरपंच लखन ठेलारी, माजी पंचायत समिती सदस्य अविनाश महाजन तसेच विविध मान्यवर उपस्थित होते. सध्या प्रतिमा मंदिरात ठेवण्यात आली असून लवकरच प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडणार आहे. जैन समाजासाठी हा एक ऐतिहासिक क्षण मानला जात आहे. अक्कलकुवा तालुक्यातील अंबाबारी येथे आज शिवसेना पक्षात झालेला मोठ्या शक्ती प्रदना प्रदर्शनासम कार्यक्रम उत्साहात पार पडला. अंबाबारी, रायसिंगपूर, भोयरा, रांजणी आणि घुंशी येथील भाजपा तसेच काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत दाखल झाले. या प्रवेशाने अक्कलकुवा तालुक्यात शिवसेनेची ताकद अधिक भक्कम झाल्याचे चित्र पाहायला मिळाले.
प्रवेश सोहळा आमदार आमशा पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली झाला. प्रमुख पाहुणे म्हणून माजी समाजकल्याण सभापती शंकर पाडवी, जिल्हा संपर्क प्रमुख रामभाऊ वाडिले, युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमात नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत करण्यात आले आणि शिवसेनेचे वैचारिक भूमिका, विकासाभिमुख धोरणे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. उपस्थितांना आमदार आमशा पाडवी, प्राध्यापक दिनेश खरात, ललित जाट, रामभाऊ वाडिले यांनी प्रेरणादायी भाषणातून पक्षविस्ताराचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक, सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट यांनी केले. शिंदखेडा तालुक्यातील मौजे विखुर्ले येथील महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक विद्यालयात सेवापूर्ती सत्कार आणि नवनियुक्त मुख्याध्यापकांचा गौरव सोहळा आज उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी आजी माजी विद्यार्थी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी निवृत्त होत असलेल्या मुख्याध्यापक डी एस नांद्रे सरांचा सपत्नीक सत्कार करून त्यांना भावपूर्ण निरोप दिला. त्याचप्रमाणे शाळेचे नवनियुक्त मुख्याध्यापक नंदलाल बागल सर यांचा देखील शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला रहीमपुरे गावाचे माजी सरपंच दिनेश बेडसे, सामाजिक कार्यकर्ता नवनीत बागले तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी विद्यार्थी व उपस्थित मान्यवरांनी नांद्रे सर आणि बागल सर यांच्या कारकिर्दीबद्दल मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका सौ रेखा पाटील ह्या उपस्थित होत्या. शाळेचे शिक्षक Shri V D Patil, Shri S B Saindane, Shri Mahendra Mistry, सौ राजश्री महाजन, सौ प्रियंका गिरासे यासह शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनेश बेडसे यांनी केले. आभार प्रदर्शन एस बी सैंदाणे सर यांनी करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. धुळे शहरातील मोहाडी उपनगरातील श्री पिंपळादेवी प्राथमिक विद्यामंदिरात आज बालदिनानिमित्त खास उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त शाळेतील मुलींचा विशेष सहभाग पाहायला मिळाला. दहा बारा विद्यार्थिनींनी नेहरूंच्या जीवनकार्यावर भाषण, कविता आणि गीतांच्या माध्यमातून आपले मनोगत सादर केले. मुलींच्या आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणाने कार्यक्रमाला वेगळेच वलय प्राप्त झाले. विद्यार्थिनींनी बालदिनाचे महत्त्व, मुलांचे हक्क, शिक्षण व स्वप्नपूर्ती यावर प्रभावी संदेश दिला. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने झाली असून शाळेतील वातावरण उत्साहाने आणि आनंदाने भरून गेले होते. मुख्याध्यापक बापूसाहेब विजय ठाकरे यांनी मुलींना प्रोत्साहित करत नेहरूंच्या विचारांची ओळख करून दिली. मुलींच्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थित शिक्षक, कर्मचारी आणि पालकांची वाहवाह मिळवली. बालदिन साजरा करण्यामागील उद्देश मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षण, संस्कार आणि स्वप्नांना पंख देणे याचा प्रत्यय कार्यक्रमातून पुन्हा एकदा आला.